नमस्कार मित्रांनो मित्रांनो Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसांनंतर आज आपला व्हिडिओ होतो आपल्या चॅनलवरती, कारण गोठ्यावरती जास्तीत जास्त काम होतं त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला जमला नाही. आता बघू शकता की माझ्या पाठीमागं ही जी वैरण बघताय, या वैरणीचं आपण वैशिष्ट्य बघू शकतो की ही मेमधली वैरण आहे, मे महिन्यामध्ये आलेली वैरण आहे. आणि ती पाठीमागं पलीकडे बघू शकता, ती पण आपलीच वैरण आहे. यावर्षी झाला का नेमका विषय की यावर्षी आपल्या गोठ्यावरती चारा उपलब्ध होता, त्याच्यामुळं आपण बाहेरून वैरण विकत घेतलेली नाही आहे, तर आपल्या गोठ्यावरती आपण वैरणीचं नियोजन क केलेलं आहे. तर बघू शकता की हा जो प्लॉट आहे हा दहा गुंठ्याचा प्लॉट आहे आणि तो पलीकडे जो बघताय तो आलेला प्लॉट म्हणजे खायला आलेला प्लॉट तो दहा गुंठ्याचा आहे. म्हणजे आपण नियोजन असं केलेलं आहे की आपल्या जनावरांना वैरणीची कमतरता पडणार नाही. आता बघू शकतो की उन्हाळ्यामध्ये कडबा जो होता तो वीस रुपये पेंडीने आपल्याला भेटत होता. हा एवढ्या महागाचा कडबा आपण घेऊन जर आपल्या जनावरांना टाकला तर आपल्याला तो दुग्ध व्यवसाय परवडणारा नाही आहे. त्यासाठी गोठ्यावरती असं नियोजन केलं पाहिजे की गोठ्यावरती चाऱ्याची कमी पडणार नाही आहे. आता बघू शकता तो प्लॉट खायला आलेला आहे आणि तो प्लॉट संपेपर्यंत हा प्लॉट खायला येणार आहे, कारण हा जो प्लॉट आहे आता हा तीस दिवसाचा प्लॉट आहे. आणखी तीस दिवसामध्ये हा जो प्लॉट आहे हा तेरा ते चौदा फुटापर्यंत जाणार आहे. तो प्लॉट छोटा कशामुळे वाटतो की तो पाण्यामुळं पडलेला आहे, कारण पाणी अवकाळी पाणी झाल्यामुळं आता तो पडलेला आहे प्लॉट. आणि हा जो प्लॉट आहे आता बघू शकता की हा फक्त तीस दिवसांचा प्लॉट आहे. बघू शकता टोंगळ्याच्या जवळपास वरती आलेला आहे, म्हणजे कमरेपर्यंत आलेला हा प्लॉट आहे तीस दिवसामध्ये. कारण आपल्या जो जमीन आहे आपली जी जमिनीची उगवण क्षमता आहे ती खूप चांगल्या प्रकारची आहे, कारण आपण दोन ते तीन वर्षांनी आपल्या ज्या गोठ्यात निघणारे जे शेणखत आहे ते आपल्या जमिनीला देतो, त्याच्यामुळं जे जमिनीची उगवण क्षमता आहे ते जास्तीत जास्त आपल्याला बघायला भेटून येऊ शकते. आता साठ दिवसामध्ये हा वैरण आपल्या गोठ्यावरती खायला येणार आहे. त्यासाठी दुग्ध व्यवसाय करत असताना भविष्याचा विचार करून दुग्ध व्यवसाय केला पाहिजे, कारण विकतची वैरण घेऊन आपल्याला काही परवडणार नाही आहे. असा जर व्यवसाय केला तर आपण टिकणार नाही याच्यामध्ये. त्यासाठी होईल तेवढं आपल्या गोठ्यावरती वैरणीचं नियोजन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त ब्रीडिंगवर, फिडिंगवर आणि मॅनेजमेंटवरती काम केलं पाहिजे. येणाऱ्या दिवसामध्ये मी माझ्या गोठ्यावरती जो ब्रीडिंगवरती काम केलं आहे याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे, कारण मागच्या वर्षी जो होतं ते जनावरांच्या गाभण राहण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावरती आला होता. परंतु यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये गोठ्यामध्ये जे माझे सोळा सतरा जनावरं आहेत त्याच्यापैकी नऊ ते जा दहा जनावरं एका लेवलने म्हणजे एका टाईमला गाभण राहिलेले आहेत. म्हणजे आपण याच्यावरती नेमकं काय उपाय केले आणि ते कशामुळं झालं शक्य हे आपण बघणार आहोत. आणि सगळीचे सगळे जनावरं ही सिमेनवरती गाभण राहिले आहेत, असं हेल्याने वगैरे भरवलेला असा काही प्रकार नाही आहे. तर सिमेनवरती भरवल्यामुळं आपल्याला ब्रिडिंगवरती काम करायला भेटतं आणि गोठ्यामध्ये चांगली दर्जेदार जनावरं आपल्याला बघायला भेटतात. त्यासाठी होईल तेवढं आपण ब्रीडिंगवरती, फिडिंगवरती आणि मॅनेजमेंटवरती काम केलेलं आहे. आणि या गोष्टी आपण नेमक्या कशा यशस्वी केल्या हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बनवा बघणार आहोत. धन्यवाद.